हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तर इथे तुम्हाला दिसत आहे तुरीची डाळ आणि हिरवा वाटाणा. तर तुरीच्या डाळीपासून आणि वाटाण्यापासून आपल्याला भन्नाट अशी रेसिपी करायची आहे. तर इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि आपल्याला अर्धी वाटी हिरवा वाटाणा घ्यायचा आहे. हिवाळ्यामध्ये वाटाण्याचा सीझन भरपूर असतो, त्यामुळे आपल्या चॅनलवर भरपूर अशा वाटाण्याच्या रेसिपी अपलोड होणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी एक वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी आपल्याला हिरवा वाटाणा घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एक कुकरचा डबा घेतलेला आहे. कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला डाळ आणि वाटाणा घालून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा थोडा तरी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर डाळ आणि वाटाणा धुतल्यानंतर आपल्याला डाळ शिजण्या इतकं पाणी घालायचं आहे. इथे पाहू शकता मी डाळ शिजण्या इतकं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला कुकरला तीन ते चार शिट्ट्यांमध्ये डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजेपर्यंत आपण एक वाटण काढून घेऊया. इथे मी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं घातल्यानंतर आपल्याला तीन ते चार लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. इथे माझ्या लसूण पाकळ्या मोठ्या होत्या म्हणून मी चार घातलेल्या आहेत. लसूण घातल्यानंतर आपल्याला आलं घालायचं आहे आणि आपल्याला कोथिंबीर घालून याचं असं जाडसर वाटण वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी पाण्याचा वापर अजिबात केला नाही वाटण वाटताना. तर वाटण वाटून झालेलं आहे. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर तेल घातल्यानंतर आपल्याला मोहरी घालायची आहे आणि तेलावर मोहरी छान आपल्याला तडतडून घ्यायची आहे. मोहरी तडतडले की आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर केला काही हरकत नाही, भन्नाट असं हे वरण लागतं. तर जिरं आणि मोहरी घातल्यानंतर आपल्याला एक बेडगी मिरची घालायची आहे. बेडगी मिरची घातल्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आणि छान तेलावर आपल्याला तडतडून घ्यायचे आहेत. कढीपत्ता तडतडल्यानंतर आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा तेलावर छान व्यवस्थित आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ झाला की जे वाटण आपण मिक्सरला वाटून घेतलं होतं ते वाटण घालायचं आणि छान आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही वाटण छान व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी एक चमचा मिरची पावडर घातलेली आहे, एक चमचा धना पावडर, एक चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहेत. मसाले छान व्यवस्थित परतले की आपण जे कुकरला डाळ आणि वाटाणा शिजवून घेतला होता ते घालायचं आणि आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि छान परत एकदा हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाणी तुमच्या अंदाजेनुसार कमी जास्त करू शकता. पाणी घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एकदा मिक्स करून छान आपल्याला वरणाला उकळी घ्यायची आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही वरण छान उकळलेलं आहे. तुम्ही भाकरीसोबत किंवा चपाती संग खाऊ शकता. खूप भन्नाट लागतं हे वरण. वरण केलं तर आपल्याला भाजी करण्याची अजिबात सुद्धा गरज नाहीये. वरण छान उकळल्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि छान एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला माझ्या आजची वरणाची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये सुद्धा शेअर करा आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.